पहिलं फुल आहे आणि आता अजून एक आलं इकडे. छान दिसतंय बघा, वेगळाच काहीतरी प्रकार आहे, कदाचित शोचं झाड असावं हे. इथे पण एक कळी आलेली आहे, 2-4 दिवसात हे पण येऊन जाईल. आणि जास्वंदाचं फुल. Hi hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये छान अशा फुलासोबत. तर मी तुम्हाला दाखवलंच आहे ते किती सुंदर दिसते. आणि हे फुल ना रात्रीचं असं मिटतं आणि दिवसा पुन्हा उमलतं. काय प्रकारे जर का कोणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही, म्हणजे मलाही कळेल आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनाही कळेल. खूप छान दिसतंय ते. जे की बनवलं होतं हे जवळजवळ एक 10 ते 12 दिवस होऊन गेले त्याला. उन्हात ठेवलं 8 दिवस, ऊन तर नव्हतं एवढं, ऊन पाऊस ऊन पाऊसच चालू होतं. आता म्हटलं हे गाळून घेते, त्याच्यासाठी ही बरणी घेतली इथे. आता हे गाळून घेते आधी आणि त्यानंतर मग पुन्हा ह्याच्यात दुसरं तेल ओतून ठेवते. हे गाळून घेतलं इथे या बाटलीत आणि हे राहिलेलं आपलं. आता ह्यात पुन्हा मी तेल ओतून ठेवते आणि ही पुन्हा तसंच 8 दिवस उन्हाला ठेवायची आणि 8 दिवसानंतर घरात तशीच ठेवली तरी चालते. मग जेव्हा हे तेल संपेल तेव्हा मग त्यात पुन्हा ओतून काढायचं. आणि ही तेल लावताना ना केसाला ह्यात एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूलसुद्धा घाला, त्यांनी पण चांगला इफेक्ट येतो. खूप दिवसापासून हे काम रखडलं होतं माझ्याकडनं की ओतायचं आहे ओतायचं, कारण की पहिलं तेल तर माझं अजून थोडंफार आहे शिल्लक, त्यामुळे हे राहूनच गेलं होतं. आता म्हटलं हे ओतून काढते, म्हणजे ह्याच्यात दुसरं तेल ओतून ठेवायला. आता थोडंफार ऊन यायला लागलेलं आहे बाहेर, पाऊस जरा कमी झाला आहे. स्वतः हे ओतून घेते. त्यात तेल ओतून ठेवलं आहे पण थोडंसं कमी पडलं आहे. सो आता ह्यातलं पण संपलेलं आहे बाटलीतलं. आता पुन्हा बाजारात जाईन तेव्हा घेऊन येईन आणि मग त्यात ओतून ठेवीन. हे नाही म्हटलं तरी एक 3 वेळा तरी आपण व्यवस्थित असं करू शकतो, त्यामुळे हे काही आपलं सामान वगैरे वाया जात नाही. आणि ह्याचा स्मेल इतका छान येतो आहे ना तेलाचा, खूप छान वाटते.
हा रविवारचा व्हिडिओ आहे. तर रविवारी आम्ही गेलो होतो ओटी भरणाला. ही आता आमच्या बचत गटात काकी येतात ना, त्यांची सून आहे, तिचं ओटी भरण होतं. किती छान दिसते ती आणि अशी रिअल बघायला तर खूपच छान दिसत होती. मग मस्तपैकी तिचं ओटी भरण वगैरे केलं आणि कार्यक्रम पण खूप छान झाला. दोघंही खूप छान दिसत होती ती. आणि जे मी तेल बनवलेलं आहे ना, ते खरंच खूप छान आहे आपल्या केसांसाठी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझी केसमध्ये खूप गळत होती, पण आता खूप छान वाढ झाली आहे केसांची.
नाही, अजून थांबवलंय. नाही तर मग ती जमली ना, ज्यांच्या ओट्या भरून झाल्या त्यांनी. साडी गोपी घे.
थोडंसं मॉडर्न जमान्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याकडे मोरपीस आहे, ज्यामध्ये एकामध्ये राधा आहे, एकामध्ये कृष्ण आहे. सो आपण बघूया की राधा की कृष्ण हे. काय वाटतं, कुठला मोरपीस घेऊया?
पुढचा, पुढचा.
सगळे पुढचा म्हणतात. तुम्ही दोघं हो ना? हा, आम्ही चेंज केलं ते. इकडे. काय घेऊया बोला? पुढचा? ठीक आहे, आपण हा बाजूला काढूया, म्हणजे फोटोमध्ये ते छान दिसेल. उमेशच्या मनासारखं होतं.
हे छान आहे ते चिरोट आणि
तरी ते सिलेक्ट करायचं. अच्छा, आता एक आपासना निरोप हे दोन्ही बर्फी ठेवा. पेढा हा ऑप्शनच ठेवू नका.
छान असा मेनू होता जेवणामध्ये.
मधुरा आली नाही ना अजून?
कुठे गेले आले घरी.
आहेत, खाली बसल्यात.
हां, असा व्हिडिओ करू ना.
तिकडनं आल्यावर शूट वगैरे काही घेतलं नाही. हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, ज्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा होती. तर ही छान असा भोंडला काढला होता इथे. आणि पुन्हा दिवसभर काही शूट घेता आलं नाही, कारण की आमचं फराळाचं काम चालू आहे, त्यामुळे तिथे पळापळ असते. आणि संध्याकाळी आम्ही बोंडल्याला गेलो होतो. इथे पारंपरिक भोंडला होता, म्हणजे ह्याची सांगता होती. तर तिकडे आम्ही गेलो होतो. तिने हळदी कुंकू वगैरे ठेवलं होतं आणि असं भोंडला होता. तर खूप छान मजा आली.
तिकडून आला वेळा त्याने डोकावून पाहिले. तिकडून आला वेळा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं? श्रीकांता कमलाकांता
पायातल्या जोडव्यां सलवाना, पायातल्या जोडव्यां सलवाना, घे गोटे काढून चल बेगिना, चल गो साळू झुणू झुणू, चल गो साळू झुणू झुणू झुणू, पायातल्या पायपटीन सलवाना, साळू झुणू झुणू झुणू, चल गो साळू झुणू झुणू झुणू, पाहुणे इले गे आई, सासरो इलो तुझो सासरो इलो, सासरो इलो तुझो सासरो इलो, काय काय घेऊन इलो, काय काय घेऊन, काय काय घेऊन इलो, काय काय घेऊन? लुगडा घेऊन इलो, लुगडा घेऊन. लुगडा घेऊन इलो, लुगडा घेऊन. जावचोय नाय. सासऱ्या बरोबर जावचोय नाय. चारय दरवाजे झापगे माय. चारे दरवाजे झापगे माय. मांजरी कुत्री सोडगे माय. मांजरी कुत्री सोडगे माय. मायेन माई माझी सोन्याची माई. मायेन माई माझी सोन्याची माई. कोण कोण पाहुणे इलेत गे आई? कोण कोण पाहुणे इलेत गे आई? सासू इली तुझी सासू इली. सासू इली तुझी सासू इली. काय काय घेऊन इली, काय काय घेऊन? काय काय घेऊन इली, काय काय घेऊन? बुगडी घेऊन इली, बुगडी घेऊन.
तुम्ही बघितलंच असेल, आता आम्ही छानपैकी असं भोंडला खेळलो तिथे. तर तिथनं आली आहे. त्यानंतर वड्याची तयारी केलीच होती जाताना, वडे वगैरे करून ठेवले होते. खूप छान वाटलं भोंडला खेळताना, लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. तर मस्तपैकी खेळून आलो तिथनं. मस्त असं उकळले दूध. कोजागिरी निमित्त इथे मस्तपैकी वड्याचा बेत केलेला आहे आणि हे दूध ठेवलेलं आहे. तर दुधाला छान अशी उकळी आली आहे. थोडंसं म्हटलं एक 5-1 मिनटं अजून ठेवून बंद करणार आहे गॅस. केशर वगैरे मस्तपैकी घातलं आहे, ड्रायफ्रूट सगळे आणि वडापाव. श्री बसला जेवायला, त्यामुळे आता राहिलेली मी तळते पटकन. छान खेळलो वगैरे, तिथनं आली. त्यानंतर मग जेवण केलं जे तुम्ही बघितलं. आणि नंतर मग चंद्र वगैरे श्रीने फोटो काढून नेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा. So bye. तुम्ही असे पारंपरिक खेळ खेळता का हे नक्की सांगा मला. आणि काही फोटोज काढलेत ते पण बघा.